नमस्कार, आज आपण लहान मुलींचं स्कर्ट आणि ब्लाऊज पाहणार आहोत. तर ब्लाऊजसाठी 9.5 इंच उंची, गळ्यापासून तर शोल्डरपर्यंत 4 इंच, मोंढा घेर 3.5 इंच, सरळ रेष मारून घेतली. छाती 5 इंच, 1 इंच एक्स्ट्रा मार्जिनसाठी. गळा 2 इंच, गळा उंची 3.5 इंच, सरळ रेष मारून घेतली. पोट 5 इंच, 1 इंच एक्स्ट्रा मार्जिनसाठी सरळ करून घेतलं. मोंढा गोलाई अर्धा इंच, गळा वरतून 2 इंच खाली आणि तिरकी रेष मारून घेतली. पोटापासून वरती 1 इंच तिरकी रेष मारून घेतली. कट केलं. आता हे आपण अस्तर कट केलेलं आहे. मागची साईड आपण बाजूला ठेवली आणि समोरच्या साईडची कटिंग करणार आहोत. आता आपण मागच्या साईडची कटिंग करणार आहोत. तर गळा 2 इंच, गळा उंची 3.5 इंच. आपण मागचा गोल गळा घेणार आहोत. तर आता मधोमध 1 इंच आत, खालून 1.5 इंच वरती आणि वरतून 2 इंच खालती आणि एक चौकोन आखून घेणार आहोत. कट करणार आहोत.
पहा, अशा प्रकारे कट झालेला आहे. तर आता आपण मेन फॅब्रिक घेणार आहोत आणि त्याच्यावर कट करणार आहोत. आपण आता अस्तरचं कापड वरती ठेवलं आणि बरोबर आहे तसं कट करून घेतलं. ही समोरची साईड आहे. आपण आता गळ्याच्या साईडनी टीप मारणार आहोत. आपल्याला गळ्याच्या साईडनी टीप मारायची आणि खालून पोटाच्या साईडनी टीप मारायची आणि पलटून घ्यायचं ब्लाऊज. अस्तरचं कापड आतल्या साईडनी घालून घ्यायचं. आता मी हे आरीवर्क असल्यामुळे आतल्या साईडनी हातशिलाई केली आणि पूर्ण अस्तरचं कापड जॉईंट करून घेतलं. पोटाला आणि गळ्याला मी हातशिलाई करून घेतली आणि नंतर टीप मारून घेतली. मागच्या साईडनी पण आपल्याला पूर्ण अस्तरचं कापड जॉईंट करून घ्यायचं. आणि गळा कट करून घ्यायचा. गळा कट केल्याच्या नंतर मधोमध आपण एक कट मारून घ्यायचं पूर्ण. आणि कापड उलटवून त्याला टीप मारून घ्यायची. अशा प्रकारे आपण दोन्ही पण असे गळे तयार केलेले आहेत. आता हुक पट्टी लावायची. मागच्या साईडने आपण हुक पट्टी लावणार आहोत.
आता आपण मागं एक फूल तयार करणार आहोत, बो. त्याच्यासाठी मी 4-4 इंच कापड घेतलं आणि त्याला आतल्या साईडनी टीप मारून घेतली. आतल्या साईडनी टीप मारून घेतल्यावर ते उलटवून घेतलं. उलटवून घेतल्यावर त्याला जॉईंट हे पहा, अशा प्रकारे आपलं फूल तयार झालेलं आहे. तर आता आपण बाही 3 इंचाची घ्यायची, 4.5 इंच, वरतून 5 इंच, मार्जिन सहित 4.5 खालची साईड आणि वरची साईड 5 इंच. आता आपण हे कापड 16 इंच घेतलेलं आहे, तर याला छोट्या छोट्या प्लेट्स टाकून घ्यायच्या. पहा, अशाप्रमाणे प्लेट्स टाकून घ्यायच्या आणि आपण आता खालच्या साईडने अस्तरचं कापड ठेवून वरतून टीप मारून घ्यायची. वरतून पण आहे तशा प्लेट टाकायच्या. अशा प्रकारे आता आपलं अस्तरचं कापड वरच्या साईडला बरोबर जॉईंट करून टीप मारून घ्यायची.
पहा, अशा प्रकारे आपल्या दोन बाह्या तयार झालेल्या आहेत. मधोमध एक खडूने मार्क करून घ्यायचा आणि मधूनच आपण बाही लावायला चालू करायची, शोल्डरपासून तर खालपर्यंत. कधी पण शोल्डरपासूनच बाही लावायला चालू करायची. अशा प्रकारे दोन्ही बाह्या लावून घ्यायच्या आणि आपण आता फिटिंगची टीप देणार आहोत. फिटिंगची टीप दिल्यानंतर आपण 1 इंच आतमध्ये घेऊन पोटाच्या साईडनी 1 इंच आतमध्ये घ्यायचं आणि अजून एक एक टीप मारून घ्यायची. दोन्ही साईडनी 1-1 इंच आतमध्ये घ्यायचं आणि टीप मारून घ्यायची. पहा, आपलं ब्लाऊज असं तयार आहे. तर आता आपण स्कर्ट पाहणार आहोत. आता आपण स्कर्ट पाहू. स्कर्टची उंची मी 16 घेतलेली आहे, 16 इंच. उरलेलं कापड कापून टाकलेलं आहे. 1 ते 1.5 वर्षाच्या मुलीला 16 इंच स्कर्ट बास होतं. आपण आता अस्तरच्या कापडाला स्प्लेट मारून घेतलेले आहेत.
पहा, आता आपलं कंबर मी 10 इंच घेतलेलं आहे. 10 ते 12 इंच कंबर घ्यायचं एक साईड. मी आता आपल्या कापडाला प्लेट्स टाकून घेतल्या. अशा प्रकारे प्लेट्स टाकायच्या. आता आपण अस्तरच्या कापडाला एक टीप मारून घेणार. दोन्ही कापड सेम आहे तसं जॉईंट करायचे, कमी जास्त काहीच नाही करायचं. दोन्ही सेम घ्यायचे आणि मधोमध एक टीप मारून घ्यायची. आता जिथं जॉईंट आहे ना तिथं आपण टीप मारून घेणार आणि हे 2 इंचाची पट्टी घेतलेली आहे मी. आपण आता वरतून पट्टी लावणार आहोत. आपण आता आधी बाहेरच्या साईडनी पट्टी लावायला चालू करणार आहोत.
आणि ती आतल्या साईडनी दुमतवून उजू परत एक टीप मारून घ्यायची. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. पहा, अशा प्रकारे टीप मारून घ्यायची. आपण आता नाडी करणार आहोत याला. आपण आधी उलट्या साईडनी टीप मारून घ्यायची आणि नंतर नाडी उलटी करून घ्यायची. आता नाडीला मी असे लटकन केलेले आहे. तुम्हाला वेगळी डिझाईन करायची असली तर वेगळी पण करू शकता. लेस लावली. अशा प्रकारे आपलं स्कर्ट ब्लाऊज तयार आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा.